नमस्कार मित्रांनो, मी Kiran kamble आपले स्वागत करतो आपल्या Sagar computer Udaynagar Marathi YouTube चॅनलला. दररोज शासकीय योजनांच्या नवनवीन माहितीसाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. चला तर मग आजचा व्हिडिओ स्टार्ट करूया. प्रधानमंत्री विश्वकर्मा योजना एक लाख रुपये एक लाख रुपये कोणाला मिळणार, या योजनेसाठी पात्रता काय आहे त्याची सविस्तर माहिती बघूया. काय आहे प्रधानमंत्री विश्वकर्मा योजना? अठरा प्रकारच्या पारंपरिक कारागिरांना प्रशिक्षण व आर्थिक मदत प्रोत्साहन देण्यासाठी या योजनेची सुरुवात करण्यात आलेली आहे. योजनेचे उद्देश काय आहे? योजनेचा उद्देश अठरा प्रकारच्या पारंपरिक कारागिरांना पाच टक्के व्याज दरासह पहिल्या टप्प्यात एक लाख आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये दोन लाख रुपये कर्ज उपलब्ध करून दिले जाणार आहे. योजनेचे उद्देश, योजनेअंतर्गत व्यवसाय सुरू करण्यासाठी योजनेचे फायदे, पोर्टलवरती नोंदणी करणाऱ्या अठरा प्रकारच्या पारंपरिक कारागिरांना पाच आणि पंधरा दिवसीय प्रशिक्षण दिले जाणार आहे. नंबर दोन, पाच दिवसीय बेसिक प्रशिक्षण व पंधरा दिवसीय पूर्ण प्रशिक्षण कालावधीत तुम्हाला पाचशे रुपये रोज वेतन दिले जाणार आहे. नंबर तीन, प्रशिक्षणानंतर पी एम विश्वकर्मा प्रमाणपत्र व I D प्रदान केल्या जाणार आहे. त्यानंतर शिक्षण पूर्ण करणाऱ्या कारागिरांना टूलकिट खरेदीसाठी पंधरा हजार रुपयेचं ई वाउचर दिलं जाणार आहे. कोण लाभ घेऊ शकतो? या योजनेसाठी सुतार, लोहार, सोनार, कुंभार, न्हावी, माळी, धोबी, शिंपी, गवंडी, चर्मकार, अस्त्रकार, बोट बांधणारे, अवजारे बनवणारे, खेळणी बनवणारे, कुलूप बनवणारे, विणकर कामगार असे या योजनेसाठी अर्ज करू शकतात. योजनेसाठी कागदपत्र काय आहेत? आधार कार्ड, पॅन कार्ड, उत्पन्न दाखला, जात प्रमाणपत्र, photo, bank passbook, mobile number इत्यादी कागदपत्रे तुम्हाला अर्ज भरण्यासाठी लागणार आहे. व्हिडिओ कसा वाटला आहे नक्की कळवा. धन्यवाद.